आज लक्ष्मीपूजन आहे, तर मी छान अशी देवपूजा करून घेतले आणि फळाचा नैवेद्य दाखवला आहे, लाडूचा दाखवला आहे. कारण गावाला जायचं म्हणून मी फक्त लाडूच केलेत, कारण एवढं सगळं घेऊन गावाला बोजं घेऊन जाणं तर शक्य नाही, सगळं घरातच ठेवावं लागतं. मग एवढे 15 दिवस तरी राहिल्यावरती खराब पण होऊन जातं, म्हणून मी फक्त गव्हाचे लाडू केलेत. तर देवपूजा करून झाल्यावर देवाला छान असा नैवेद्य दाखवला आहे. गावाला जायचं आहे ना, त्यामुळे साठली होती मलाई ना, त्याचं हे बघा लोण्याचा गोळा तयार केला आहे. थोडं दही टाकून मलईमध्ये ते विरजण तयार केलं होतं आणि नंतर पाणी ओतून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आणि आता ते पाणी मी गाळल्यावर नाही एवढं लोणी भेटलंय, आता गरम करायला ठेवते. छान असं तूप उकळतंय बघा, मस्त सुगंध सुटलाय सगळीकडे. तुपाचा वास तर सगळीकडे घरभर काय घराच्या बाहेर पण जातो. तुपाच्या वासामुळे पण लक्ष्मी आकर्षित होते. तर आता टोमॅटोची डाळ करणार आहे आज. इकडे चपातीचं पीठ भिजवून ठेवलंय. आज लक्ष्मीपूजनचं रुटीन दाखवते तुम्हाला. आज भेंडीची भाजी आहे, डाळ भात भेंडीची भाजी आणि एखाद्या वेळेस रव्याची खीर करेन, कारण उद्या गावाला जायचं आहे ना, मग हे जर सगळंच राहतं आणि संध्याकाळचं मग जेवण एवढं संपत पण नाही आणि गावाला सकाळी जायचं आहे, त्यामुळे मग शिल्लक राहतं आणि तिकडून येईपर्यंत सगळं खराब होतं. त्यामुळे थोडंच मी सगळं काही करणार आहे. तर चला आता बाकीचे कामं आवरून घेते. इकडच्या गॅलरीतनं खूप ऊन आलं आहे आणि एक छान असं फुल पण आलं आहे. हे बघा किती बाहेर ऊन आहे. इकडे पण पाणी घालते, झाडांना पाणी घातलेलं चांगलं असतं. हीच खरी लक्ष्मी पूजा, म्हणजे हीच खरी देवपूजा आहे, लक्ष्मीपूजन आहे असं तर मी म्हणेन. ज्यांना ज्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ते त्यांना आपण देणं म्हणजे आपले लक्ष्मीपूजन आहे ते. तर आज सकाळ सकाळ माझं लक्ष्मीपूजन पण झालं आहे. म्हणजे मी माणसामध्येच देव बघते, त्यामुळं एक आमच्या शेजारच्या ताई आल्या होत्या, तर त्यांना हळदी कुंकू लावून फळ देऊन मी त्यांचा आशीर्वाद घेतला. तर खरं तर माझं लक्ष्मीपूजन सकाळच झालं. मी माणसामध्येच देव बघते, कारण प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक सगळीकडे देवाचं अस्तित्व आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा रिस्पेक्ट करा, कोणाचं मन दुखवू नका. हेच खरं लक्ष्मीपूजन आहे. आणि आजच नाही करायचं, रोजच करायचं आपल्याला खरं हे. नाहीतर लक्ष्मीपूजन दिवशीच ह्या गोष्टी करायच्या, चांगल्या गोष्टी, आणि एरवी लोकांना त्रास द्यायचा असं नाही करायचं. म्हणजे कोणीच कोणाचं मन दुखवायचं नाही. हीच खरी आपली देवपूजा आहे.
तर बाहेर छान असं ऊन पडलेलं आहे, तर खूप छान वाटतं ना बघा. तुम्हाला उंचावरनं पण दाखवते. असं आमचं बेडरूमच्या इथला लुक आहे. लुक नव्हे, व्ह्यू आहे. <laughs> लुकच आहे तर माझ्या तर काय कळायला काय पण तोंडातून जातं. आता लुक कशाला बोलतात ते तर तुम्हाला आणि मला सगळ्यांनाच माहिती आहे. हा व्ह्यू आहे बघा बेडरूममधनं दिसणारा. तर छान असं ऊन पडलं आहे आणि ही माझी किचनची गॅलरी दिसते बघा. आता या जाळीमुळे दिसणार नाही म्हणा, थोडं थोडं दिसेल, पण हे बघा एक कुंडी दिसते ना, ते किचनची गॅलरी आहे. आज आहे भेंडीची भाजी, कारण भेंडी शिल्लक आहे फ्रीजमध्ये, कारण जास्त भाज्या भरल्या नाहीत, गावाला जायचं आहे त्यामुळं. तरी तेलावर चांगली फ्राय करून घेते. जिरं, मोहरी, हिंग, हळद, मीठ वगैरे. तुम्हाला पाहिजे तर लाल तिखट किंवा हिरवी मिरची दोन्हीपैकी एक घालू शकता किंवा दोन्ही घातलं तरी चालेल. आत्ता मी देवाऱ्याला छान असं सुंदर हार घातलाय. आणि हे आंब्याचं डाळं पण, ते आंब्याचं डाळ हे सगळ्या फळांमध्ये आंबा फळांचा राजा आहे. आंब्याच्या पानांना खूप मान आहे पूजेमध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल नक्की. तर मी देवाऱ्याला छान असा सुंदर हार घातलाय फुलांचा, कारण हे सुंदरता बघूनच लक्ष्मी आकर्षित होते. आता इथं देवाजवळ मी छोटीशीच रांगोळी काढणार आहे, कारण का मला संध्याकाळी इथं लक्ष्मीपूजन करायचं आहे, मग त्यामुळं ती रांगोळी पाटाखाली जाईल. जर मोठी काढली ना तर मला लक्ष्मी पूजन करायला मग पुढे हॉलमध्ये वगैरे करायला लागेल, पण मला लक्ष्मीपूजन मला देवासमोरच करायचं आहे, त्यामुळे मी छोटीशी रांगोळी काढून घेते. आणि हे पाणी आहे ना, तुळशीचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये थोडे गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाब पाणी किंवा तुम्ही अत्तर वगैरे घालू शकता. तर मी आता ह्याच्यामध्ये ह्या तुळशीच्या पानामध्ये ना अत्तर घालणार आहे आणि नंतर मग संध्याकाळच्या टायमाला मी हे पाणी सगळीकडे घरात शिंपडणार आहे. ह्याच्यामुळं सुद्धा सुगंधित वातावरण निर्माण होतं घरामध्ये. तर आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की अत्तर म्हणजे जे आता मी काय सांगू मलाच कळत नाही. अत्तरचा वास किंवा सुगंधी ज्या गोष्टी असतात, तुपाचा वास, अत्तरचा वास, फुलांचा वास, ह्याच्या आणि मोगऱ्याचा वास, ह्यांनी सुद्धा लक्ष्मी आकर्षित होते, तुम्हाला माहिती आहे. आणि हे काय ते तुळशी, ज्या घरात तुळस असते तुम्हाला माहिती आहे, लक्ष्मीला माहिती आहे माझा म्हणजे श्रीहरी विष्णू ह्या घरात आहेत, मग लक्ष्मी लगेच त्याच घरात प्रवेश करते. त्यामुळे तुळशी पत्रांनी पाणी शिंपडायचे घरामध्ये. लक्ष्मीला लगेचच कळतं, तुळस दिसली की लक्ष्मी लगेच प्रवेश करते घरामध्ये. आणि जिथं तिचा नवरा असतो म्हणजे श्रीहरी विष्णू असतं तिथं लगेच ती प्रवेश करते. म्हणून तुळशीच्या पाण्यामध्ये, ह्या पाण्यामध्ये अत्तर किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाब पाणी, सुगंधी काही टाकू शकता तुम्ही. मी अत्तर घालणार आहे आणि घरात शिंपडणार आहे लक्ष्मीपूजन करायच्या आधी. तर आता छोटीशी रांगोळी काढून घेते. छोटंसं स्वास्तिक काढलंय मी, रेड कलरचं नाही काढलं, म्हटलं जरा वेगळं काहीतरी कलर वापरावा म्हणून मी हे बघा पिंक कलरचं काढलंय. आता त्याच्यावर मी हळदी कुंकू घालून घेते.
कॅमेरामधनंच दिसतंय मला, त्यामुळे मी पूजा करते नंतर दाखवते. पूजा करून झाली. माझा स्वयंपाक करून झाला आणि किचन पण स्वच्छ झालं. हे बघा, तुम्हाला दाखवते, सगळं स्वच्छ होते. तुपाचं पातेलं ठेवलंय, कारण आता नळ आल्यावर त्याला घासेन, कारण खूप तेलकट तेलकट असतं ते. ह्या चपात्या केल्यात. ही डाळ आहे, हे बघा डाळ. भात मी थोडाच केलाय. त्याच्यात पापड आहे, सगळे तुकडे करून ठेवलं आहे. त्याच्यात भेंडी आहे. स्वयंपाक सगळं करून झाला, आता नैवेद्य दाखवून घेते. आणि किचन पण सगळं स्वच्छ करून झालंय. म्हणजे अजून आम्ही जेवलो नाही, फक्त स्वयंपाक करून झाल्यावर मी किचन स्वच्छ करून घेतलंय, कारण मग जेवण केल्यानंतर ना कामच करूसं वाटत नाही, म्हणून आधीच सगळं करून घेतलंय. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर माझं अरे देवा, मी भाजी देवाला नैवेद्यामध्ये वाढायची राहिली, तर भाजी वाढते. भेंडीची भाजी विसरली होती. तर आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर तुळशीचं पान ठेवलेलं आहे, भातावर ठेवलं आहे आणि भातावर थोडंसं तूप पण घातलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. आणि तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. लक्ष्मीपूजन देवासमोर करणार आहे ना. दिवा मी काढलाय, तेल भरून ठेवलं, आता लावते. तर पूजेची तयारी अशा प्रकारे केलेली आहे. बघा, बाहेर रांगोळी काढून घेतली आहे. असं छान असं वस्त्र रेड कलरचं अंथरलंय. लक्ष्मीला रेड आणि येलो कलर जास्त आवडतो. रेड कलर लक्ष्मीला आवडतो आणि येलो कलर श्रीहरी विष्णूंना आवडतो. तर येलो कलरची रांगोळी चा कलर वापरलेला आहे मी. महालक्ष्मी प्रसन्न दिलं आहे. आता ह्याच्यावर मी हे दुसरं वस्त्र अंथरते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अंथरते आणि ह्याच्यावर मग मी कलश आणि अन्नपूर्णा देवीने लक्ष्मीची पूजा करेन. पूजेची सगळी तयारी करून घेतली. तुम्ही बघू शकता, जे जे पूजेला लागतं ते ते सगळं घेतलेलं आहे. कापूर पण घेतलेला आहे, ओटीचं घेतलं आहे. आता गूळ खोबरं घेते आणि लाडू वगैरे घेते. कलश पण तयार करून ठेवला. आता पूजा तयार करायची. इकडे दिवे मांडून ठेवले आहेत, ते एक कलश, एक अन्नपूर्णा आणि एक लक्ष्मीसाठी. आणि इथे हे चिल्लर, लक्ष्मीच्या हातून कॉईनच येत असतात, त्यामुळे कॉईनचा एक पेला भरून ठेवला आहे. चांदीच्या पेल्यामध्ये कॉईन भरून ठेवलेत, कारण चांदीमुळे पण लक्ष्मी हे होते, काय म्हणतात ते, लक्ष्मी म्हणजे पैशाला पैसा खेचला जातो चांदीमुळं.
लक्ष्मी आकर्षित होते. तर इकडे बघा रांगोळी इथे मी काढते आता, थोडीशी राहिले काढायची. आणि हे इकडे एवढं काढलेलं आहे असं. तर अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे, पूजेची तयारी केली. तर गूळ खोबरं घेते, साडी नेसते आणि पूजा करते. आणि तुम्हाला दाखवते, ही साडी आहे ना, ह्याच्यावर ह्या बांगड्या मॅचिंग होत आहेत. तर ही साडी मी लक्ष्मीपूजनला नेसणार आहे. त्याच्यावर हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर हे सिंपल असं मंगळसूत्र घालणार आहे त्याच्यावर. तर तुम्हाला कशी वाटली माझी साडी लक्ष्मीपूजनची आणि बांगड्या मंगळसूत्र नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी कानातले सोन्याचे घालणार आहे आता, ते तर आता कपाटातनं काढायला लागतील. चला तर कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझी साडी ही रितिकाच्या बारशातली साडी आहे ही. तर किती वर्ष झाले, जेवढे रितिकाला वर्ष झालेत ना तेवढे झाले, तरीसुद्धा नव्यासारखी दिसते. बाहेर ना असं वातावरण झालंय, पावसाचं वातावरण झालं आणि खूप वारा सुटलाय. तर तुम्हाला दाखवते मी बाहेर कसं काय वातावरण झालंय. कधी कधी लक्ष्मीपूजन दिवशी पाऊस पडतो, तर ह्या वर्षी पण तेच आहे वाटतं. लक्ष्मीपूजन सरस्वती पण पूजन करायचं असतं, म्हणून मी वहीवर आता नावं का लिहून घेते. जे आपले असतात ना गणपती, लक्ष्मी, शंकर, पार्वती, खंडोबाचं, जे आपले कुलदैवत ग्रामदैवत आहेत ना, त्यांची नावं लिहिते या वहीवर. सरस्वती पूजनसाठी वही पेन पाहिजे म्हणून नवीन आणलेलं आहे. काही लोक पाडव्या दिवशी पण करतात वही पूजन, मी लक्ष्मीपूजन दिवशीच करते. जे व्यापारी लोक आहेत ना ते लक्ष्मीपूजन दिवशीच करतात वही पूजन. त्यात पेन पण आहे. माझं लक्ष्मीपूजन करून झालेलं आहे, बघा आरती पण केली. आता हे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि धने आणि गूळ नैवेद्य दाखवायचा. आणि हे बत्ताशे लाया, झाडूची पण पूजा केली. लक्ष्मी स्वरूप असते झाडू, आपल्या घरातील सगळं दरिद्रता दूर करते, घर स्वच्छ करते, त्यामुळे झाडू लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे तिची पण पूजा करायची. आज लक्ष्मीची ओटी भरली, गौराईची पण. तर माझी साधी साधी भोळी अशी पूजा झालेली आहे करून. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा मला. आता ह्या 5-5 लवंग आहेत ना आणि 10 वेलच्या आहेत, त्या 5 लवंग 5 वेलच्या गौराईजवळ आणि 5 लवंगा 5 वेलच्या दुसऱ्या लक्ष्मीजवळ चरणाजवळ अर्पण करायच्या. आता मी करते आता. हे बघा 5 लवंग 5 दालचिनी आहेत, त्या लक्ष्मीच्या चरणी अशा व्हायच्या. आणि दुसऱ्या 5 लवंग 5 वेलची गौराईजवळ व्हायच्या आणि नमस्कार करायचा.
लाईट गेले त्यामुळे दिसत नाही. तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या आणि आमच्या घरात सदैव लक्ष्मीचा वास राहू देत आणि घरात लक्ष्मी नांदू देत. तुम्ही आजच सगळ्या म्हणजे महिलांचा मान ठेवताय, पण तुम्ही रोजच महिलांचा मान ठेवा, म्हणजे रोजच लक्ष्मीपूजन होईल आणि रोजच तुमच्यावर लक्ष्मी सदैव प्रसन्न राहील, तुमच्यावर आणि आमच्यावर पण. आणि महिलांनी पण जे जेंट्स लोक आहेत त्यांना पण चांगलाच मान दिला पाहिजे. हीच लक्ष्मीनारायण चरणी प्रार्थना आहे, म्हणजे आपलं जीवन एकदम सदैव सुखाचं आनंदाचं होईल. मान दिला तर आपल्याला नक्कीच सन्मान मिळेल. हा माझा लुक आहे. अशा बांगड्या आहेत, हे बघा मॅचिंग झाल्या साडीवर. अशा पद्धतीने माझी पूजा करून झालेली आहे. पैशाची पण पूजा केलेली आहे, कारण पैसेच आपली लक्ष्मी असते. सगळा संसार लक्ष्मीच्या पायाजवळच आहे, त्यामुळे तीच आपली आई आहे सगळ्यांची, तर तिचा मान ठेवलाच पाहिजे आपण सगळ्यांनी. आपल्या घरातल्यांशी सगळ्यांशी, आई, बहीण, बायको, मुलगी ह्या सगळ्या नात्यांशी चांगलं वागले की लक्ष्मी प्रसन्न होते. माझा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझा हा लुक, हा साडीचा, साडी ना खूप छान दिसते आणि सिंपल असं मंगळसूत्र घातलं आहे बघा. गॅसच्या शेगडीची पण पूजा केलेली आहे. गॅसची शेगडीची पूजा करणं म्हणजे अग्नीची आणि अन्नपूर्णा देवीचा पण पूजा होते, त्याच्यामुळेच आपलं पोट भरतं, त्यामुळे तर पूजा केलीच पाहिजे. आणि आता किचन पण स्वच्छ करून झालंय, पाणी भरून झालंय. फटाक्यांचा धूर येतोय त्यामुळे असा ब्लरमध्ये दिसतोय. बाहेर पण एक दिवा नाही, भरपूर लावले होते, पण आता तो एक दक्षिण दिशेला पण तोंड करून एक दिवा लावायचा की आपले जे पूर्वज असतात त्यांच्या पण जीवनामध्ये असं प्रकाशमय त्यांचं जीवन असलं पाहिजे. ते जिथं कुणीकडे असतील तिथं त्यांचं पण जीवन चांगलं सुखाचं आनंदाचं असलं पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभले पाहिजेत, म्हणून त्यांच्यासाठी पण एक दिवा लावायचा. चला तर मग bye, take care, good night.